झाली आहे. यांना बहुमताचा पत्ता नाही. प्रत्येकाला 100 जागा लढवायला मिळतील की नाही हे माहीत नाही आणि हे मुख्यमंत्री पदावरनं भांडतायत. बाजारात नाही तुरी आणि नवरा नवरीला मारी अशा प्रकारची मराठीत म्हण आहे. तशीच अवस्था महाविकास आघाडीतल्या काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि sharad pawar गटाची झाली आहे. यांना बहुमताचा पत्ता नाही. प्रत्येकाला 100 जागा लढवायला मिळतील की नाही हे माहीत नाही आणि हे मुख्यमंत्री पदावरनं भांडतायत आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री महायुतीचाच होणार आहे, कारण जनता महायुतीच्या बरोबर आहे. लोकसभेत यांना नशिबाने 50,000पेक्षा कमी मताधिक्याने काही जागा निवडून आल्या आणि हे लोक हरभऱ्याच्या झाडावर चढतायत. मी एवढंच सांगेन, महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, ती विकासाच्या बरोबर उभी आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा विकास करणाऱ्या महायुतीलाच ते पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने निवडून देतील.